दीप अमावस्या म्हणजेच दिव्यांची पहाट. आज आषाढी दर्श अमावस्या, दीप प्रज्वलन दीपपूजन करण्याची अमावस्या. दीप अमावस्येच्या तुम्हा सर्वांना मंगलमय शुभेच्छा. दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे. दीप अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या. या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. या दिवशी घरातील दिव्यांना दूध पाण्याने धुवून स्वच्छ करतात. पाटावर वस्त्र घालून त्यावर दिवे ठेवतात. पाटाभोवती सुरेख रांगोळी काढतात. फुलांची आरास करतात आणि सर्व दिवे प्रज्वलित करतात. हळद, कुंकू, फुलं, अक्षता वाहून मनोभावे पूजा करतात. आघाडा, दुर्वा, पिवळी फुलं यांनी दिव्यांची पूजासुद्धा करतात. कणकेचे, उकळीचे गोड दिवे बनवून त्याचा नैवेद्य दाखवतात. दीप सूर्याग्निरूपस्व तेजसा तेज उत्तमं गृहाणामत्कृता पूजा सर्व काम प्रदो भव. अर्थात हे दीप, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. आणि मग त्यानंतर दिव्याची कहाणी करतात. घरातील इळापिळा टळू दे, अज्ञान रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलन करून दिव्यांची पूजा केली जाते. अशी ही दीप अमावस्या. दीपस्तुती. दीपज्योतिर्परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दन दीपो हरतु मे पापं संध्यादीप नमोस्तु ते. शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोस्तु ते. दिव्या दिव्या रे दीपत्कार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. तिळाचे तेल कापसाची वात दिवा तेवे मध्यान रात. दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी. माझा नमस्कार सर्व देवांच्या पायापाशी.
ए ग लक्ष्मी बस ग बाजे, माझं घर तुला साजे. घरातली इळापिळा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरच्या सर्वांना उदंडायुष्य, सुख समाधान, शांती लाभू दे. इकडनं घेऊन घ्या आता सगळं व्यवस्थित.